श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येकाच्या घराण्याची एक कुलदेवी असते. कुलदेवी आपल्या कुळाचा उद्धार करणारी असून वंशवृद्धी करणारी असल्याने प्रत्येकाने रोज आपल्या कुलदेवीचा देवघरामध्ये टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याची नित्यनेमाने पूजा करावी. त्याने ती आपल्या परिवारावरती खुश राहून आपले व परिवाराचे रक्षण करते. आपल्यावर व आपल्या परिवारावर येणारे संकट व आपत्ती दूर करते. कुलदेवीच्या नित्यसेवेने सर्व प्रकारची सुखे, संपत्ती, आयुष्य याची वृद्धी होते. पण जर तुमच्या हातून कुलदेवीची सेवा घडत नसेल तर अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. बऱ्याच जणांना तर त्यांची कुलदेवी माहिती नसते, त्यामुळे ह्या अडचणी त्यांच्या आयुष्यामध्ये येतात. आणि बऱ्याच जणांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या देव्हाऱ्यात कुलदेवीचा फोटो असतो, मूर्ती किंवा टाका असते, पण त्यांची सेवा त्यांच्या हातून घडत नसते. बऱ्याचदा खूप कष्ट करून, मेहनत करूनही कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती होत नसेल, मग ते नोकरी व्यवसायाविषयक असेल किंवा तुमच्या घरामध्ये असलेल्या मुला मुलींचे योग्य वय उलटून गेले तरी देखील विवाहाचे योग जुळून येत नसतील, तुमच्या लग्नाला खूप वर्ष झाल्यानंतरही तुम्हाला संतानप्राप्ती होत नसेल, यासोबतच मुलांच्या करिअरविषयक काही समस्या असतील, तुमच्या कुटुंबियांमध्ये सतत मतभेद असतील, वादविवाद होत असतील, तर याचाच अर्थ आपल्या कुलदेवीचं कृपाछत्र आपल्या घरावरती नाही, म्हणूनच आपल्याला या समस्यांचा सामना करावा लागतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी एक अतिशय प्रभावी सेवा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या सेवेमुळे तुम्हाला कुलदेवीचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल. तर या सेवेमध्ये फक्त 11 मंगळवार तुम्हाला कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता कुलदेवीची सेवा करण्यासाठी आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. तो नसेल तर तुम्हाला तो आणून स्थापित करायचा आहे. कुलदेवी माहिती नसेल तर ती तुमच्या वरिष्ठ मंडळीकडून तुम्हाला माहिती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवीच्या सेवेला सुरुवात करायची आहे. पण तुमच्या घरच्यांना देखील कुलदेवी कोणती आहे याविषयीची माहिती नसेल तर त्यांनी कोणत्याही देवीची उपासना करून नवार्णव मंत्राचा रोज 108 वेळा जप करावा. या उपायामुळे सुद्धा तुम्हाला तुमची मूळ कुलदेवी कोणती आहे याविषयीची माहिती मिळेल, तुम्हाला स्वप्नामध्ये तसा दृष्टांत मिळेल किंवा तुमच्या जवळची एखादी व्यक्ती तुम्हाला तुमच्या कुलदेवीविषयक माहिती सांगेल, असा अनेकांचा अनुभव आहे.
आपल्या घराण्याची जी ही कुलदेवी असते तिची सेवा आपण करतो त्यावेळेस आपल्या मुला मुलींचे शिक्षण, करिअर, वर्तन योग्य प्रकारे होऊन त्यांचा विवाह योग उत्तमरित्या घडवून आणण्याचे कार्य आपली कुलदेवी करत असते. यासोबतच परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवून बाहेरील बाधा, करणी, नजरदोष यापासून आपल्या कुटुंबाचे संरक्षण करते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली सर्व प्रकारे उन्नती करून आर्थिक बाजू भक्कम करते. त्यामुळे ज्यांना आपली कुलदेवी माहिती आहे त्यांनी निदान कमीत कमी वर्षातून एकदा तरी आपले मूळ स्थानी कुलदेवीच्या दर्शनाला जाऊन तिची ओटी चुडा भरून मानसन्मान करावा, नागघासणी करून क्षमायाचना करावी आणि सर्वांच्या सुखाची विनंती करून घरी परत यावे. तेथून आल्यावर घरात रोज तिची पोथी, पारायण, स्तुती, मंत्रजप दोन्ही वेळा आरती करावी. त्याने ती कायम आपल्यावरती प्रसन्न राहते. तर पहा, ही जी सेवा किंवा उपासना आपल्याला देवीची करायची आहे ती आपल्या इच्छित कार्यासाठी करायची आहे. इच्छा कोणतीही असू शकते. तुमच्या मुलाला मनासारखी नोकरी मिळावी किंवा मुलीचा विवाहाचा योग जुळून यावा, उपवर मुलगा असेल त्याचे विवाहाचे योग जुळून यावेत किंवा तुमच्या लग्नाला बरेच दिवस झाल्यानंतरही तुम्हाला संतानप्राप्ती होत नसेल तर त्या इच्छित कार्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक भरभराटीसाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर पहा, ही जी सेवा आहे कुलदेवीच्या वाराप्रमाणे करायची आहे. जर तुमची कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी असेल तर तिचा वार हा मंगळवार असतो. तर सगळ्यात आधी तर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा वार माहिती करून घ्यायचा आहे. जसं की 3.5 शक्तिपीठं आहेत, ज्यामध्ये तुळजापूरची तुळजाभवानी आहे, त्यानंतर वणीची देवी सप्तशृंगी आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी आहे आणि माहूरची रेणुका देवी आहे. तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल किंवा सप्तशृंगी देवी असेल किंवा रेणुका देवी असेल यांचा वार जो आहे तो मंगळवार आहे आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा वार जो आहे तो शुक्रवार आहे. तर तुमची जी ही देवी असेल कुलदेवी, तिच्या वाराप्रमाणे तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. या 3.5 शक्तिपीठाव्यतिरिक्त तुमची दुसरी कोणती कुलदेवी असेल तर तुम्ही तिच्या वाराप्रमाणे ही सेवा सुरू करू शकता. मंगळवार आणि शुक्रवार हे दोन देवीचे वार असतात, त्यामुळे तुमच्या देवीच्या वाराप्रमाणे 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. तर ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात, आता पहिला मंगळवार जो आहे त्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची अंगणाची स्वच्छता करून घ्यायची, त्यानंतर आंघोळ करायची आहे. 11 मंगळवार तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर या सेवेसाठीचा संकल्प करायचा आहे. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि ती सेवा आपल्याकडून करून घेतली जाते. त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा, कारण कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने होते. तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर देवघरातील दिव्यासमोर तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं. मूर्ती किंवा टाक असेल तर या टाकाला किंवा मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करण्यासाठी तुम्ही पाण्याचा आणि पंचामृताचा वापर करायचा.
5 वेळा पाण्याने, 5 वेळा पंचामृताने, 5 वेळा परत पाण्याने, त्यानंतर मूर्तीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि हे पाणी जे आहे तीर्थासमान कुटुंबातील सर्व सदस्यांनी थोडं थोडं प्राशन करायचं, उरलेलं पाणी तुम्हाला झाडाला टाकायचं आहे. त्यानंतर कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती किंवा टाक आपल्याला एखाद्या छोट्याशा चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवायचा आहे. आणि सगळ्यात पहिली जी सेवा आपल्याला करायची आहे ती म्हणजे कुंकुमार्चनची. कुंकुमार्चन म्हणजे देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकुवाने केलेले अर्चन. तर हे कुंकुमार्चन तुम्हाला 11 वेळा, 16 वेळा किंवा 108 वेळा करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच हा नवार्णव मंत्र आहे, याचं पठण तुम्हाला कुंकुमार्चन करत असताना करायचं आहे. आता त्यानंतर जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे ते तुम्हाला एखाद्या डबीमध्ये जमा करायचं आहे. हेच कुंकू तुम्ही प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीवरती कुंकुमार्चन करण्यासाठी वापरू शकता. वारंवार या कुंकुवावरती सेवा झाल्यामुळे या कुंकुवामध्ये प्रचंड शक्ती निर्माण होते आणि ज्यावेळेस तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर पडता त्याआधी हे कुंकू तुम्ही कपाळी लावून गेलात, तुम्ही ज्या कार्यासाठी घराबाहेर गेलेले आहात त्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळतं. एवढी प्रचंड ताकद या कुंकुवामध्ये असते. कुंकुमार्चन झाल्यानंतर देवीला 2 अतिशय महत्त्वाच्या वस्तू अर्पण करायच्या. तर त्याआधी देवीला सगळ्यात आधी आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी खडी साखरेचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा. तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी खीर देखील बनवू शकता, पण प्रत्येक मंगळवारी तुम्ही जो नैवेद्य अर्पण केलेला आहे तो पुढचे मंगळवार तुम्हाला तोच ठेवावा लागतो. त्यामुळे काहीही शक्य नसेल तर साधी खडी साखर ठेवल्यामुळे सुद्धा देवी प्रसन्न होते. तर जो पहिल्या मंगळवारी नैवेद्य ठेवला आहे तोच पुढच्या मंगळवारी तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर देवीला एक अतिशय प्रिय असणारी वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे, ती म्हणजे गजरा किंवा वेणी आपण ज्याला म्हणतो, ती वेणी आपल्याला देवीला अर्पण करायची आहे. ती वेणी मोगऱ्याची असू शकते किंवा शेवंतीच्या फुलाची वेणी तुम्ही देवीला प्रत्येक मंगळवारी अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू, ही वस्तू अर्पण केल्याशिवाय तुमची सेवा पूर्ण होणार नाही, ती वस्तू म्हणजे तुम्हाला एक पानाचा विडा देवीला अर्पण करायचा आहे. हा पानाचा विडा तयार करण्यासाठी तुम्ही 2 जोड विड्याची पानं घ्यायची आहेत, त्यावरती काच चुना लावायचा, त्यावरती बडीशोप टाकायची आणि त्यावरती थोडीशी खडी साखर ठेवायची, 2 केसराच्या पाकळ्या देखील तुम्ही टाकू शकता. त्यावरती तुम्हाला आठवणीने एक विलायची, ज्याला आपण वेलदोडे म्हणतो, ती ठेवायची आहे. आणि हा जो पानाचा विडा आहे तो तयार करायचा आणि सगळ्यात वरती आपल्याला एक फूल असलेली लवंग लावायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पानाचा विडा देवीला अर्पण करू शकता किंवा हाच विडा जो आहे तो तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घ्या, त्याचं तांबूल तयार करा आणि ते तुम्ही देवीला अर्पण करू शकता. मंगळवारी ही सगळी सेवा झाल्यानंतर तुम्हाला सकाळ संध्याकाळ देवीची आरती करायची आहे. आरती करत असताना किमान एक वेळेस तरी कुटुंबातील सर्व सदस्यांनी आरतीला उपस्थित राहावं. इतर वेळेस घरातील कर्त्या पुरुषाने किंवा कर्त्या स्त्रीने आरती केली तरीही चालेल.
त्यानंतर देवीकडे क्षमायाचना करायची, माझ्याकडून नित्यसेवा तुझी घडली नाही, पण इथून पुढे मी तुझी सेवा करेल, माझ्या कुटुंबावरती तुझा आशीर्वाद असाच राहू दे, माझ्या चुका तू पदरात घे आणि माझ्या इच्छा मनोकामना पूर्ण कर, अशी प्रार्थना देवीकडे करायची आहे. देवीला आपण जो नैवेद्य अर्पण केलेला आहे, ज्यामध्ये खडीसाखर आणि तांबूल, तर तो जो नैवेद्य आहे तो त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून खायचा आहे. बाहेरील व्यक्तीला हा जो प्रसाद आहे तो चुकूनही द्यायचा नाही. किंवा तुम्ही ज्याच्यासाठी ही सेवा करत आहात, जसं की मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून यावेत, एखादी घरामध्ये आजारी व्यक्ती आहे तिचं आजारपण दूर व्हावं, किंवा तुमच्या पतीला नोकरीमध्ये व्यवसायामध्ये बढती मिळावी, तर त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही हा जो नैवेद्य आहे तो खायला देऊ शकता. आणि जर तुमचे मुलं किंवा मुली ज्यांच्यासाठी तुम्ही ही सेवा करताय ते तुमच्याजवळ राहत नसतील, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी असतील, तर अशा वेळेस तो जो नैवेद्य आहे तो घरातील कर्त्या पुरुषाने किंवा कर्त्या स्त्रीने खाल्ला तरीही चालेल. सेवेदरम्यानच तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद लाभू शकतो. पण जरी तुमची इच्छापूर्ती झाली तरी तुम्हाला तुमची संकल्पित सेवा जी आहे ती पूर्ण करायची आहे. तर अशी ही देवीची विशेष सेवा तुम्हाला सलग 11 मंगळवार किंवा सलग 11 शुक्रवार करायची आहे. मध्ये एखादा मंगळवार तुमचा स्किप झाला, जसं की तुमचा मासिक धर्म आला, अचानक बाहेरगावी जावं लागलं, तर तेवढा मंगळवार सोडायचा आणि पुढे ही सेवा सुरू ठेवायची आहे. सेवा पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबासह तुमचं जे कुलदेवीचं मूळ स्थान आहे तिथे दर्शनासाठी जायचं आहे. जात असताना देवीच्या कुलाचारासाठीचं सर्व साहित्य सोबत न्यायचं आहे. तिथे जाऊन देवीचा मानसन्मान करायचा आहे. तुमच्या कुटुंबावरती तिचे आशीर्वाद राहावेत यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छापूर्ती झाल्यानंतर कुलदेवीच्या मूळस्थानी जाणं तुम्हाला लगेच शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही इच्छापूर्ती झाल्यानंतर वर्षभराच्या आत तिथे जायचं आहे आणि कुलदेवीचा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला यथाशक्ती मानसन्मान करायचा आहे. पण जर तुम्हाला कुलदेवी कोणती आहे हे माहितीच नाही आहे आणि तुम्ही कोणत्याही एका देवीची उपासना सुरू केलेली आहे आणि आता तुमची इच्छापूर्ती झाली आहे, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे 3.5 शक्तिपीठं जे आहे, ज्यामध्ये तुळजापूर, कोल्हापूर, माहूरगड किंवा सप्तशृंगी यापैकी एका ठिकाणी कुलदेवीच्या दर्शनासाठी जाऊ शकता आणि तिथे जाऊन त्या देवीचा तुम्ही मानसन्मान करू शकता. सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करता तर तुम्हाला तुमची कुलदेवी ही स्वप्नात दृष्टांत देऊ शकते किंवा तुमच्या जवळचा एखादा नातेवाईक तुम्हाला तुमच्या कुलदेवीविषयीची माहिती देऊ शकतो. त्यामुळे या सेवेदरम्यान जर तुम्हाला कुलदेवीविषयी माहिती झाली तर नक्कीच तुम्ही कुटुंबासहित तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी दर्शनासाठी नक्की जा आणि आजवर न केलेली सेवा जी आहे ती करायला सुरुवात करा. आता ही तुमची सेवा पूर्ण झालेली आहे, पण तुम्ही नित्यसेवा मात्र इथून पुढे नित्यनियमाने करायची आहे. यामुळे तुम्हाला कुलदेवीचे आशीर्वाद लाभतील आणि तुमच्या कुटुंबाभोवती कुलदेवीचं संरक्षण कवच तयार होईल. तर चला, झालेली सेवा कुलस्वामिनीच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.